श्री स्वामी समर्थ. पुढचा महिना ठरणार आहे खूप खास. अनेक राशींच्या नशिबात आहे धनलाभ, आयुष्यच बदलणार आहे. असं का बोलत आहे? कारण मार्च महिन्यात अनेक चांगले योग जुळून येणार आहेत. काही ग्रहांची दिशा बदलणार असल्याने काही राशींना याचा फटका होणार आहे, तर काही राशींना मात्र फटका बसणार आहे. आगामी मार्च महिन्यात अनेक ग्रहांच्या चालीमध्ये बदल होणार आहेत. सध्या शनी ग्रह मीन राशीमध्ये आहे. याच राशीमध्ये इतरही काही ग्रहांचा समावेश होईल. त्यामुळे या अनेक राशींवर त्याचा सकारात्मक तसेच काही राशींवर नकारात्मक परिणाम होणार आहे. त्यामुळे कोणत्या राशीच्या लोकांनी काय खबरदारी घ्यायची आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पहिले, मार्च महिन्यात सूर्य, शुक्र, शनी एका राशीत येणार आहेत. त्यामुळे उद्योगाशी संबंधित काही चांगले योग जुळून येणार आहेत. तसेच एखादे काम करूनही करून घेण्यासाठी अधिकाऱ्याची साथ लाभेल. कार्यालयातील वरिष्ठ देखील तुम्हाला मदत करतील. तुमच्या कुटुंबात सुख शांती देखील नांदेल. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. व्यवसाय तसेच ऑफिसच्या कार्यालयात तुम्हाला खूप खूप सन्मान मिळणार आहे. लव्ह लाईफमध्ये तुम्हाला एकापेक्षा एक सरप्राईजसुद्धा मिळतील. त्यामुळे प्रेमाची दुनिया चांगली असेल. आर्थिक पातळीवर पैसे खर्च करताना काळजी घ्यायची आहे. तिसरी रास आहे धनु. तर धनु राशीच्या लोकांसाठी मार्च महिना चांगला आहे. एखाद्या स्पर्धेत तुम्हाला यश येईल. बिझनेसमध्ये तुम्हाला शुभ कार्याचा योग येईल. कोणताही मोठा निर्णय घेणे फायदेशीर ठरू शकेल, परंतु असा निर्णय घेताना सारासार विचार करा. मित्र तुमचा फायदा घेऊ शकतात, त्यामुळे काळजी घेण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांपासून सावध राहा.